NKT ट्रस्टच्या पदाधिकारी दिवंगत धनलक्ष्मीबेन नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या स्मरणार्थ मुरबाड तालुक्यातील डेहनोली येथील अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त परमपूज्य मच्छिंद्रनाथ महिला मंडळ अध्यक्ष जयश्री घोरड, सचिव विजया घोरड, बालयोगी मच्छिंद्रनाथ बाबा व निर्मलनाथ बाबा यांच्या आयोजनाने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून स्त्री शक्ती परिवर्तन संस्थेच्या अध्यक्ष सुवर्णा ठाकरे उपस्थित होत्या. तसेच यावेळी कल्पना पवार, ज्योती घोरड, अंजना जाधव याही उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिलांना स्त्री शक्ती परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष सुवर्णा ठाकरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.